यंदाच्या वर्षी पावसाळा हा काहीसा लवकर सुरू होणार आहे. लोकल सुरळीत धावण्यासाठी रुळांची सफाई, ट्रॅक लगत असलेल्या नाल्यांची सफाई पूर्ण होणं आवश्यक आहे. आतापर्यंत पंच्याहत्तर टक्के नालेसफाई पूर्ण झाल्याचा दावा मध्य रेल्वेनं केलाय. तसंच ज्या ठिकाणी पाणी साचून लोकलची वाहतूक थांबते त्या ठिकाणी अनेक उपाययोजना देखील करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे यावर्षी पावसाळ्यामध्ये प्रवाशांना कमी त्रासाला सामोरं जावं लागेल असा विश्वास मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. या संदर्भामध्ये मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर यांनी.
अशा प्रकारे नालेसफाई झालेले किती पर्सेंट झाले, काय सांगता येईल?
यामध्ये मध्य रेल्वेचं जे उद्दिष्ट आहे, यामध्ये नालेसफाई ही एकतीस मेपर्यंत पूर्ण करण्याचा मानस आहे. यामध्ये बी एम सीच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा नाल्यांची नालेसफाई करतो. यामध्ये प्रामुख्याने कुर्ला आणि सायनमधला मुख्याध्यापक नाला असू देत किंवा घाटकोपर आणि विक्रोलीमधले नाले असू देत, यांची सफाई आपण ऑलरेडी केलेली आहे. आपण मायक्रो टनलिंगच्या माध्यमातून आत्तापर्यंत टोटल दहा ते बारा स्पॉट पूर्ण केलेले आहेत. त्यामधले तीन प्रामुख्याचे स्पॉट जे आहेत, यामध्ये मुख्याध्यापक नाला आहे, याचसोबत आपला घाटकोपर आणि विक्रोलीच्या दरम्यान जो नाला आहे, ज्याला आपण गोदरेज नाला म्हणतो, या नाल्याचे देखील आपण मायक्रो टनलिंगच्या माध्यमातून काम केलेलं आहे. यावर्षीचा जो मान्सून आहे त्याच्यामध्ये आपल्या दृष्टिकोनातून जी तयारी करायची आहे ती तयारी आपली पूर्णपणे चालू आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.